तर तुम्ही लोहा कंधारमधून इच्छुक आहात शिंदे गटाकडून आणि गावगाव फिरतास, त्याबद्दल तुमचा अनुभव सांगा.
मी लोहा कंधार मतदारसंघामध्ये शिवसेनेतर्फे आज गेले पाच वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव असो, खेडे असो, तांडे असो, इथं शिवसेनेचं जाळं निर्माण करणं, इथल्या प्रत्येक गावागावामध्ये बूथ प्रमुख असो, शिवदूत असो की अनेक आमचे शिवसेनेचे कार्यकर्ता असो, या माध्यमातून मी या गेल्या पाच वर्षापासून आणि गेल्या अडीच दोन वर्षापासून समजा एक पाच सात महिन्यापासून जेव्हा मी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला तेव्हापासून या मतदारसंघामध्ये लोहा कंधार मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून उभा टाकायचं आणि निवडणूक लढवायची या दृष्टिकोनातून फिरत आहे.
जनते
आपले आज अ, महाराष्ट्राचे समन्वयक आले होते, आढावा बैठक होती आपली, त्या अनुषंगानं काही आपल्या तिकिटाबद्दलची काही चर्चा झालेली आहे का? म्हणजे
नाही, जे आता राज्याचे समन्वयक आलेले होते त्यांनी फक्त पक्ष बांधणी, आपल्याला हा मतदारसंघ कोण्या पद्धतीनं पोषक आहे, या मतदारसंघात आपण उमेदवार दिल्यानंतर निवडून येऊ शकतो का, या इथं जे काय अडचणी आहेत या लोहा कंधार मतदारसंघामधल्या त्या मतदारसंघातल्या अडीअडचणी आणि इथला आपला उमेदवार सक्षम ठरू शकतो का, या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी ते इथं आलेले होते.
जनतेने प्रतिसाद कसा आहे तुमचा जनतेचा?
लोहा कंधार मतदारसंघामध्ये लोक हे प्रस्थापितांना कटाळलेले आहेत, खूप कंटाळलेले आहेत. या लोहा कंधार मतदारसंघामध्ये नवीन चेहरा पाहिजे लोकांना, की जो सर्वसामान्यामधला चेहरा पाहिजे, की प्रत्येक दुखासुखामध्ये आपल्या पाठीशी राहणारा आमदार त्यांना पाहिजे. त्यामुळं येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या लोहा कंधार मतदारसंघामध्ये सगळ्या धनदांडग्यांना हा मतदारसंघ आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि एक नवीन चेहरा या लोहा कंधार मतदारसंघामध्ये या लोहा कंधारमधील जनता दिल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
लोहा कंधार हा पहिलेपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तिकीट सुद्धा शिवसेनेला सुटलं आहे. महायुतीमध्ये शिंदे गटाकडून शिवसेना सोडून घेणार आहे का?
हा मतदारसंघ सोडून घेण्याची गरजच नाही. हा मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा आहे आणि या मतदारसंघावर पूर्वीपासून शिवसेनेचंच वर्चस्व राहिलेलं आहे, त्याच्यामुळं सोडायचा आणि धरायचा प्रश्नच नाही. हा मतदारसंघ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी उभा राहणारा मतदारसंघ आहे, धनुष्यबाणाच्या पाठीशी मागे उभा राहणारा संघ आहे. म्हणून आता कोणीतरी काहीतरी कुठून काहीतरी पडलं म्हणून इथे येऊन उगाच अवसान आणण्याचं जे काही बळ आणण्याचा प्रयत्न करते ते बळ इथली जनता हाणून पडल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा केलेला आहे, बीजेपीचं तिकीट मला फायनल आहे, यावर आपण काय बोलतो?
ते प्रत्येक बरं झालं या मतदारसंघावर त्यांनी दावा केला, नाही तर महाराष्ट्रावर सुद्धा ते दावा करू शकतात, असं त्यांचं कर्तृत्व आणि नेतृत्व आहे. त्याच्यामुळं मी त्यांच्याविषयी काही बोलू शकणार नाही, कारण त्यांनी मतदार कुठे समजा त्यांनी खासदारकीवर बी दोन दिवसात खासदारकीवर दावा करतात, लगेच क्रमाना गेले की आमदारकीवर दावा करतात. म्हणून तेवढ्या मोठ्या नेत्यावर काय बोलावं हेच मला काय सूचना चालेल. नेमकं त्यांनी ठरवावं की आपल्याला लोकसभा लढवायची की विधानसभा लढवायची, त्यांनी ठरवून मग ठरवावं की दावा कशावर करायचा. त्याच्यामुळं या मतदारसंघावर दावा करण्याचा प्रश्नच येत नाही. हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा मतदारसंघ धनुष्यबाणाला मानणारा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळं इथं दावा बिवा काही नाही, हा मतदारसंघ शिवसेनेचाच आहे.